हे बघा बांधकाम आता एवढंच राहिलं या. किती थर राहिले तर मिस्त्री अजून हो? पाच सात थर आहेत का अजून? होय, पाच सात थर राहिले तर बघा अजून. म्हणजे झालं सगळ्या भीती भीती झाल्या त्या काही हे सगळ्या भीती झाल्या त्या. जाऊ माझी कालच्यानं माझ्यावर तुटून पडल्यासारखी करायला लागली का?
माल संपलाय मिस्त्री.
तू कशा पाय बांधून दिलंस? नाही नाही म्हणली चल बांधू कशा पाय दिलं? मी 2 दिवस अडथळा आणला, ती बी चांगल्या कामासाठीच आणला होता. मला ह्यांनी समजूत घातली भाऊजीनी ही, म्हणून मी शांत आले. ते आता जावाला बघवना झालं या. जाऊ म्हणती या तो बी करू द्यायचं नाहीस का? म्हणजे हिच्या मनाचं हिच्या आईतच पोळ्या शिजते ते ना. वाईट काम मी कधीच चांगल्या कामाला आडवं येत नाही. मी आधी ह्यांना म्हणत बी होती घराला मी आडवी येणार नाहीच, पण त्यांना माझं ऐका म्हणत होती, पण त्यांनी ऐकलं माझं. मला बी माहिती आहे, कारण बोलच्या बोलीला रुपया 2 रुपये नाही ती, त्यामुळे मी ऐकलं त्यांचं. हिच्यासारखं मला आडपाया करून नुसतं आडवं चाला येत नाही ना.
आडवा चालून फायदा काय?
कुणाचाच फायदा नाही, तर तिचा बी नाही ना आमचा बी नाही, हाय का नाही? नुसतं तिनं धारव धरलंय सगळ्याला, तुम्ही कशाला असं करायचं, तुम्ही कशाला तसं करायचं. म्हणजे भाऊजीला भांडते, भाऊजीला म्हणते तुम्ही भाऊजीला समजून सांगायला जायचं, तुमचं काय काम होतं म्हणते भाऊजीला बी समजून सांगायला जायचं काय काम होतं. म्हणजे मोठा दीर हाय, लहान धाकटी भाऊजाई म्हणून आलं सांगाय. अगं तुला बी लय समजून सांगितलं भाऊजीनं, माइंदाला समजून सांगितलं, पण हिला ऐकू वाटलं नाही, ऐकू वाटलं नाही, हिला ऐकू वाटलं नाही का नाही.
अगं समजा का बरं गेली नाही का? नाही नाही, माहेराला का बरं गेली नाही?
पर मी जाणारच नव्हती मायाला अशी भांडून तणून तुझ्या आणि सहन करणार होती का?
मग सण करणार होती काय? नाही नाही, सण करणार होती काय?
म्हणजे पोरींच्या नावा पैसे टाकायचं इथं की मग टाकायचं इथं दिवाळीला टाकायचं ते.
पोरींच्या नावावर पैसे टाकाय पुरतं. हा, का बरं टाकणार आहे? दिवाळी टाकायची तुम्ही तवर बाया खान पिऊन दंडकट राहा बरं का माझ्या संग सामना करायला.
हा वय वय दंड कट राहणार. हा तू नाहीस का?
हा,
तू गावातला हीच आहेस ना, डॉन डॉन आहे, डॉन डॉन.
पहिलवान आहे पहिलवान. हा, तुला पहिलवान म्हणायचं, पहिलवान माझ्या तोंडात म्हणते की आम्ही पहिलवान आहे का?
हा
तू अशी म्हणते न तशी म्हणते, मला काय घेणं देणं नाही. हा, पण तुझ्या पोरीच्या नावावर पैसे टाकलं.
तू आलीस कशा? तू बांधू देणार नव्हतीस, ही करणार घरात कशाला येते तू?
अगं तुम्हाला घरात तिघाला बी राहायचं का नाही तेवढं सांगा फक्त. हा, नाही ना?
आम्हाला नाही, तुझ्या घरात राहायचं नाही आम्हाला, नाही राहायचं.
हा, मग का अशी वाटणी फिरायची तुमच्यावर राहू द्या, वेळ तुमच्या वाट फिरायची देणार ध्यानात राहू दे.
आणि अजून बी राहत नाही आम्ही तुझ्या घरात, अजून बी तुझ्या घरात आम्ही राहत नाही. हा काय करायचे
हा, वाटणी फिरायची वेळ येणार एवढी ध्यानात ठेव.
आम्ही? का बरं फिरू? हा
का बरं फिरू म्हणजे?
तू इथे कशा आली? तू
नाही,
का फिरू म्हणजे?
आली ए,
पोरीच्या नावावर पैसे
आमचं
तू आली
टाकायचे ते ना.
आत नाही काय इथं?
कशाला इथं?
नाही, पोरीच्या नावावर पैसे टाकायचे ना तुला.
टाकायचं तर पोरींचं नाव
हा
टाकणार आहे,
वायपट आहे का ते?
हा, टाकणार आहे.
काय वायपट आहे काय?
आ, भाऊजाई त्या
टाकणार आहे. 6 महिने,
हा
दिवशी काय म्हणली?
6 महिने टाकायचं,
भावाचा एकटा भावाला हे करताय, बायकोचं पडलं का म्हणजे तुमच्या सकट भांडण लावते आणि तुटातुटी करते भावाचं.
6 महिने टाकायचं आहे.
नवा 2 दिवस काय म्हणली नाही मी बांधू दिलं कालच्या म्हणून.
हा,
आता तुझ्या किती गाण्या नाचायला लागले ते का?
भांडणं नसणार ते.
तुला काय वाटलं मी नाही ते नाही पण माडवी ते म्हणलं माझं आईतच पोळ्या शिजून निघते आहे का नाही?
हा, पण मला पण मी म्हणते, मी मी पण मग काय म्हणायची गरज आहे तुला?
हा हा पण मी काय
ए जावाय,
नाही ना, पण मी पण मी
असं ना बरं तुझ्या आई त्या पोळ्या शिजून निघते वाटलं होतं ना तुला.
ए जा गोळ्या बिळ्या खाजा.
हा गोळ, तुम्ही नीट बोलायचं, नीट बोलायचं. गोळ्या खा म्हणायचं काय?
ए बाहेर जायचं गपचूप.
गोळ्या खाय घालताय मला वा? हा, कालवा कर नको, बांधकाम करा नाही घ्या तर करू.
गालवा करू नको इथं, मला बांधकाम करायचंय. हा बांधतोय.
भाऊजाई घेतली टकोरी वागून सोडना म्हणजे झालं आता.
अगं तो
अगं
हा
सोडलाच वगुळ आमच्या
सगळं माझ्या नाव बंगला आहे तो.
हा,
तिघांच्या नावावर तो
हा.
वाय तुमच्या नाही भाऊजाई आता तुमच्या नाव तिच्या नाव करून घेते, ध्यानात
सोडलाच वगुळ.
ए, माझ्या नाव फकडे बंगला आहे.
राहू द्या. हा फाकड्याच्या असं पाट्यान मालन द्यात बसा.
हा. ये भरभरला ये.
हा बार बार लागाय मला कुठे नेट आलं या?
अगं तुला देतो की नाव करून
आवाज तुम्ही बार बार तयार भाऊजाई मोबाईल घेऊन उभं राहते आपले आरामशीर आणि तुम्ही बरी पाटी आणा वर चढा मिस्त्री आता खाली द्या, मला काय घेणं देणं या?
आणि तू काय करते? तू काय करते का? स्वतः घरात शिरते, सगळ्याला बाहेर काढतेस. हा आज पत्र आम्हाला घरातनं बाहेर काढलं तर आता सांगायला लागलीस काय ज्ञान शिकवायचं नवऱ्याला येऊन?
हा ज्ञान शिकणार नाही ना.
हा
त्या दिवशी लय सांगायला रडत होती, बोंबलत होती, बडवून काय घेत होते. आता का बरं गेलं नाही सांगते का मी तुला? नाही नाही, जायला काय वाटलं काय कुठं कापायला टाकलं नाही तुला?
त्याला काहीतरी कारण होतं, त्याला दुसरं कारण होतं, त्याला दुसरं कारण होतं.
हा काय दुसरं कारण होतं?
तुला किरकोळ गोष्ट मी सांगत बसू काय?
सांगायचे नाही.
सांगत बसू काय तुला?
नाही तुला काय किरकोळ कारण काय होतं सांगू का?
हा हा
नाही काय होतं सांगू का? पोरींच्या नावावर पैसे टाकलं की माय उड्या झाल्या. नाही पोरींच्या नावावर नाही पैसे टाकलं मला बी सोनं करून घ्यायचं असं तुझ्याकडे होतं, पण मी लय तुला ओळखते.
घेऊ का तुला 4-5 तोळा घ्यायला हो सोनं?
हा होय होय गेलो गे.
होय होय.
नाही नाही गेलो गे.
अगं एवढी कशी आहे? तुझ्यासारखा स्वार्थीपणा मी सोन्यात केला नाही.
नाही नाही सोन्यात केलं नाही.
हा पैसा पोरींच्या नाव म्हणजे भविष्याचं बघतोय.
अगं स्वार्थ ना करणार मी.
तुझ्यासारखं खाऊन नुसतं हे करायचं गिरगुटा नाही येत आम्हाला.
नाही नाही स्वार्थ ना करणार. खेळ कशाला मांडलास का?
हा हा खाता पुता बार करायचं तुला सवय आहे.
खेळ कशाला मांडलास? हा हा
नुसतं गाडीला गचा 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 वडाय झालं, चांगलं चुंगलं काय झालं काय नको तुला.
आणि तू काय बिना खाताय काय? नाही बिना खाताय काय तू?
हा बिना खाताय का म्हणजे?
हा बिना खाता गेली असतीस काय वर थोबाड घेऊन?
थोडा थोडा लय नको.
अगं तुझ्यासारखं पैसे नसून खात नाही आम्ही.
हा
असेल ते अंगणी खरा डाळी डुळीचं कालवण करू.
नाही नाही पैसे नस नाही नाही पैसे नसून खायला वडापाव खाते, भजी खाते, जिलेबी खाते.
किती दिवस मी 2 महिने डाळीचं कालवण केलं, 2 महिने डाळीचं कालवण केलं मी.
आ मग उपकार केलं काय माझ्यावर?
हा तुझ्यासारखं बिस्किटचं पुडं खाल्लं नाही
नाही नाही उपकार केलं
ए
तर
काय?
उठत ना, दगड
आ
बिस्किटचं पुडं खाल्लं नाही तर घर बसून
पडेल तर खोरीत इट पडेल.
पडू द्या मरू द्या, कालवा करायचं नाही तुम्ही. हा
सोन्या पाय ते दगड हाणून गेल टकुरीत,
बंगला होत आला माझा.
हा बंगला होत आला, बंगला होत आला, होऊ द्या.
आपण ती बघू ह्या गावात.
टकुरीत दगड हाणून गेला म्हणील नवऱ्यानं हाणला पुन्हा आणि सोनं करा म्हणील मला. हे असली तर हाय बाय.
करायचं आहे सोनं. अगं तुझ्या नावावर पोरीच्या नावावर टाकायला आणि मला फकडीला सोनं आलं तर बरं आहे, नाही तर एका एकाचं काय सकट खरं ना.
रोज उठता बसता बिचारी.
हा
काल बी त्या मिस्त्री सोबत धिंगाणा केला, आज बी येऊन घरात इथं बसली. तू त्या घरात आम्हाला पाऊल ठेवत नाही. तुझा यायचा समान काय आहे?
माझ्या कट्ट्यावर येते.
म्हणजे तुझा सगळा वे, तुझा सगळा ना आम्ही उपला नाही का?
नाही ना तू माझ्या कट्ट्यावर येते, मी घरात येणार. नाही ना मी तू माझ्या कट्ट्यावर येते, मी घरात येणारच की.
पहिल्यापासून तू असंच केलंयस. हा घरात येणारच म्हणजे?
हा भीती काय तुला? नाही ना तुला भीती काय मी?
अगं त्याला आम्ही केलं या केलंय घराला कट्ट्याला आम्ही.
ए उठ ए. नाही मुजवून टाकील आता. कळलं का?
टाका बर, टाका बर, टाका हा तसं बोलायचं नाही माझ्यापाशी.
इकडे लांब हो. हा मुजवून टाकी.
तुम्हाला काय वाटतं भाऊजाई तुमची लय शाणी आहे वे?
हा. काय वाटतं मागच्या आणि आहे जरा.
होय शाणी आहे. टाकूर घेऊन तर घेतला सोडा नाही झालं.
तुला घेतलं टकोरी म्हणून तो वागून सोडला आमच्या टकोरी.
हा
टकोरी घेतलं म्हणजे काय? काय टकोरी घेतलंय मला?
टाकूर टाकूर घेतलं म्हणजे तुझं
हा
काय झालं?
ऐकायचं का?
हा
कोणी मी तुझं ऐकायचं? टाकूर म्हणजे ह्याचा अर्थ येत होतं, दुसरं
तुझं ऐकायचं म्हणजे
काय काय
मी काय बोलत नाही.
काय बोलत?
हा
अगं तुला टकोरी घेतली म्हणजे तू आमचं शिन फेडलंस उलट.
हा नाही नाही तुला.
बोलते शिवाय देते आम्हाला.
टकुरी घेतली नाही ना, तू जाणार होती का बरं गेला?
शिव्या देतेस.
दीड नुसतं म्हणलं मी टाकतो सामानाला म्हणले की राहिलीच. एवढे दिवस जायचं जा बरं तू तू जा.
जाणार आहे मी, 4 दिवसांनी जाणार आहे पर.
अगं तू जा, माझी मी पोरी सांभाळते, खंबीर आहे, फकडीत पोरी सोबत आहे.
जाणार आहे मी, जाणार आहे पर 4 दिवसांनी जाणार आहे मी.
हा
हा, जाणार आहे 4 दिवसांनी मी.
झाले का?
हा, 4 दिवसांनी जाणार
घर झाले का?
तुला सांगून जाऊ काय मी?
मग कायमची जाईल. थोबाड घेऊन इकडे काय करायचं नाही परत.
तुझं का तुला तू कोण लावणार आहे मला?
नाही ना, काय करायचं थोबाड घेऊन यायचं नाही इथं.
तू मला लावणार आहे कोण?
हा नाही ना, तू जाणार आहे ना मग ते म्हणते ना, आता तू जाणार आहे म्हणल्यावर काळं तिकडंच करायचं, इकडं काळं करायचं नाही.
कोण लावणार आहे तू? मालकीण झाल्यासारखं वाटतं काय तुला नाही? तू फौजदारी नाहीस काय घराची? हा, तुझा कर जा काळा तिकडं थोबाड फोड नाही तर भिताडा आपटून.
हा थोबाड मग कशाला चालली आता? कशाला चाललीस?
कशाला चालली तू? कोण माझी मालकीण आहेस का तू माझी?
हा मालकीण म्हणजे करायची मालकीण आहे मी.
खाया घालून भाकरी करा केली, भाकरी घाल थोरले जा तिकडं, हाताचा भिताडा टोकुरा.
थोरली आहे मी, थोरली. हा तुझा आपण आपण तुझा.
थोरली थोरली तुझा आपण इकडं अंगाव माझ्या अंगाव ताव धरूनच येते आज.
हा
काय बी म्हणते मला, जा इथनं तळ्यात उडी टाकते म्हणते मला.
आ, टाक जा की जा मग, पड जा, मार जा.
हा, तू जा की, तू मर जा की, जा मर जा.
हा मार जा. मेले तर बरं होईल, देवाला नारळ फोडील.
काय थोबाड तुझं तिकडेच कर जा. हा, नारळ फोडील.
पण मी मेली, म्हणून मी मेली म्हणून.
बघितलं का? असली बाय कपटे वाजताची तर कधी चांगलं व्हायचं नाही.
हा अगं नाही, माझं काय चांगलं झालंय?
तू आमचं वाईट करायला जाशील, तू आमचं वाईट करायला जाशील, तुझं वाईट होईल.
माझं काय चांगलं झालंय? हा उद्या माझं किती वाईट होऊ दे, माझं काय बी वाईट होऊ दे.
देव बघतो. हा, इथंच फेडायचं, इथंच फेडायचं, इथंच इथंच फेडायचंय. आमची कमजोरी ओळखतीच काय?
सोडू दे. हा कमजोरी कशाला?
हा, कमजोरी ओळखते काय?
अगं कमजोरी आहे तो.
हा,
आ खाद बोकडाचे वाण लाकडाचे आहेस तू.
अगं तू क्विंटलचं खातेस की मग सुटलाय, वळू सुटले आणि वळू सुटले आणि सुटली यास.
आ आ खाऊ दे की मग. अगं मग सुटू दे, सुटू दे, आज सुटू दे. तू थोडं खाते ना का म्हणून तर वाळून चालली आहे का नाही का पुनमी? वाळून चालली बाई माझे काम करून खातगीला खाऊन.
मला बाय माझं नाव थोबाड घेऊन तुला मायापाशी येऊन म्हणले, तुला एकदा सांगितलंय मी.
हा आम्ही तुझ्यापाशी आले का? नाही नाही, तुझ्यापाशी काय मिठी मारायला आले काय?
आले का म्हणजे हे ऐका, तुझा याचा काय संबंध आहे?
नाही, मिठी मारायला आले काय तुला?
तुझा काय संबंध आहे तुझ्या माझ्यापाशी बोलायची इथं?
हा काय संबंध आहे माझे?
हा, तुझ्यापाशी नक्की बोला नाक खाजळा यायचं नाही मी.
नाही नाही, काय संबंध आहे? हा माझ्या नवऱ्या तू बोलायचं नाही, काय सकट करायचं नाही.
मी येत नाही कुणामध्ये नाक खाजळाय. हा, का बोलायचं नाही?
नाही नाही, बोलायचं नाही.
माझा धीर आहे आधी, आधी माझा धीर आहे, पुढे नवरा आहे.
हा आधी नवऱ्याचं व्हायचं का दीड नवऱ्याचं एवढं ध्यानात ठेव.
आधी माझा धीर आहे. हा, देवा ठेव म्हणजे पुन्हा आलीस तू लगीन करेन.
हा हा आ, वाय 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 उद्या असू दे, लय नखरे बोलू नको, नखरे बोल.
धीराचं आणि माझं आधी नातं जोडलंय, पुढे तुझं नवरा बायको जोडलंय. हा, उद्या असू दे म्हणजे बंधन घालायलाच काय? नवऱ्यासमोर बोलायचं नाही, हे बोलायचं नाही.
नाहीच बोलायचं.
भाकरी घाल की मग नवऱ्याला तू घाल की भाकरी.
हा, घालेल ना मी, घालेल ना मी, घालेल ना मी.
हा, माझा हक्क काय बोलायचा?
हा कशी धाक काय डोंबले जागा का?
कशाचा हक्क आहे म्हणजे?
2 दिवस नवऱ्यानंतर उपास ठेवला तेव्हा कसा बसलीस का?
मग तो घातलीस का? तो घातलीस का?
हा माझी काय करायची गरज आहे या?
तो घातलीस का? नाक उचलून बोलते, नाक उचलून बोलते कशाला?
माझी काय करायची गरज आहे? हा माझी काय करायची गरज?
नाक उचलून बोलतीस कशाला मग? हा, सोनं घेतलंय काय म्हणजे?
सोनं घेतलंय काय मला? नाही नाही, आज तेवढं मला सांग, पण मी तो सोनं घातलं का सोनाराला दिलं का गळ्यात ठेवलं?
हं.
एवढं सांग पण मी मला.
ए जाऊन बस जा तू. मला इचरायचा तुझा संबंध नाही.
नाही नाही, सोनं दाखवून ठेवलं एवढं सांग मला.
तुझा मला इचरायचा संबंध नाही.
हा इथला संबंध नाही.
तू मला का इचरायचा?
नाही नाही, तू मालकीण काय करायची?
तुझा काय हक्क आहे? तुझा काय हक्क आहे मला बोलायचा?
नाही, मालकीण काय करायची? हा काय हक्क आहे माझे?
काय हक्क आहे तुझा मला बोलायचा?
मी थोरली सून आहे म्हणून मी बोलणार आहे.
हा, बोलणार जा तिकडे जाऊन बोंबल जा.
त्याचा निकाल होते त्याचा.
अरे.